ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरीत वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण आढावा बैठक रविवारी दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी उत्तर लोकसभा मतदारसंघाविषयी महत्त्वाची आढावा बैठक हुपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन या ठिकाणी पार पडली.
सदर बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीची उत्तर लोकसभा मतदारसंघाचे नियोजन तसेच तालुक्यातील गावच्या शाखा बांधणी, सभासद नोंदणी, महिला आघाडी, युवा आघाडी इत्यादींच्या भूमिका कशी असावी या संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीसाठी उत्तर लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुकाध्यक्ष, तालुक्याचे पदाधिकारी, शहराध्यक्ष व शहराचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्याच्या महाराष्ट्रातील राजकीय समीकरणाचा अभ्यास करून वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सत्तेमध्ये जाण्यासाठी सर्व कार्यकर्ते एक जोमाने काम करून बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करणार असल्याचे, तसेच वंचित आघाडी हा पक्ष सर्वसामान्य नागरिकांसाठी काम करणारा पक्ष आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन पक्षाची उत्तरमधील घोडदौड ही सत्तेत गेल्याशिवाय थांबवायची नाही असा निर्धार सर्व कार्यकर्त्यांनी केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे हुपरी शहर प्रमुख पांडुरंग मानकापुरे यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. त्यानंतर हुपरीतील सामाजिक कार्यकर्ते संदीप कांबळे यांनी हुपरी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सिद्धार्थ कांबळे, प्रकाश कांबळे, अरुण जमने, वासंती मेहतर, अशफाक देसाई, जनार्दन गायकवाड, संदीप कांबळे, वैशालीताई कांबळे, B R Kamble, advocate Mahesh Kamble, Vikrant More, Sumit Jaykar, Santosh Kamble, Santaji Khabade, Rajaram Malge, Pandurang Sawant, Sukas Kamble, Avinash Sakte, Annaso Kamble, Deepak Kamble, Sandeep Hasure, Dhanpal Kamble, Ravindra Kamble, Prashant Dabhade, Amol Ghadge, Pritam Phule, Pradeep Kamble, Abhijit Karale, Sagar Jangle, Vikram Gaikwad, Bharat Kamble, Siddhant Kable, Siddhant Kamble, Akshay Phule इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.